मला कंटाळा आलाय.
नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर दोन दिवस व्हिडिओ आले नाहीत, त्यामुळे सगळ्यांना काळजी वाटत होती की ताई कुठं आहे, पण ताई इथंच आहे आणि तुमच्यासारखीच कामात आहे गौरीच्या. तर तरीसुद्धा मी तुमच्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे की एखादं नवीन काहीतरी आपल्याला करायचं असलं तर मी दिवस शोधत असते, त्याच प्रकारे आजचा दिवस आहे. माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण खूप मोठं काम माझं पण झालेलं आहे आणि तुमच्यासाठी पण स्पेशल नवीन दिवाळी धमाका ऑफरमध्ये घेऊन आलेली आहे मी. ऑफर किती असेल, काय असेल या गोष्टीनंतर तुम्हाला कळतील, पण ऑफरमध्ये चार नवी प्रोडक्ट्स मी लॉन्च करत आहे आणि ती तुम्हाला बघायची आहेत लवकरात लवकर आणि बुक करायचे आहेत लवकरात लवकर. तर चला, काय घेऊन आली असेल ताई तुमच्यासाठी, तर सगळ्यात महत्त्वाचे आहे आपल्याला सुख, शांती आणि समृद्धी. प्रत्येक घरामध्ये जर या गोष्टी असतील, समृद्धी म्हणजे आला पैसा, सुख म्हणजे आलं आपल्या घरातलं सगळ्यांचं एकत्रित वातावरण जे प्रेमानं आपण निर्माण करतो ते, आणि शांती म्हणजे मनशांती की जी झोपल्यावर आपल्याला मिळते, ज्यांना आपल्याला शांत झोप लागते त्यालाच म्हणतात शांती. तर सुख, शांती, समृद्धी ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये नाहीये, ज्यांच्या घरामध्ये सततच्या कटकटी होत असतात, पैसा पुरवठी येत नसतो किंवा मुलं बाळं खुश नसतात किंवा मुलं बाळं त्रास देत असतात किंवा होत नसतात, अशा अनेक गोष्टींवर एकच प्रॉब्लेम घेऊन आलेली आहे मी सोल्युशन त्यासाठी. तुम्हाला माहितीच आहे की यंत्रशास्त्राचा माझा कोर्स हा झालेला आहे, त्यामुळे यंत्र, तंत्र आणि मंत्र या तिन्ही गोष्टी एकत्र वापरून मी आता सगळे नवीन प्रोडक्ट्स लॉन्च करत आहे. त्याचमध्ये येतं आपलं लक्ष्मीचा लक्ष्मी पायराइड फ्रेम आणि त्याचमध्ये येते आपली लक्ष्मी व्यापार वृद्धी फ्रेम. या दोन गोष्टी आपण पहिल्यांदाच लॉन्च केल्या आहेत, पण या दोन्ही गोष्टी तुम्ही दिवाळीसाठी खास घेऊ शकता. लवकरात लवकर बुकिंग करा, म्हणजे दिवाळीपर्यंत सर्व वस्तू तुमच्या ह्याच्यापर्यंत पोहोचतील. आता तुमचा प्रश्न येईल, म्हाळाचा पंधरवडा येईल ताई, आम्ही काही खरेदी करायचं का नाही करायचं? क्रिस्टल, म्हाळाचा पंधरवडा ह्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. क्रिस्टलचा एकच संबंध आहे, ते म्हणजे रेकी, आणि दुसरी म्हणजे तुम्ही देणारे अफर्मेशन, आणि तिसरी म्हणजे तुमची माझी कॉर्ड कनेक्ट असणे. एवढ्याच गोष्टी रेकी शास्त्राला येतात. आणि सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ज्या मी कायमच सांगत असते, जन्म आणि मृत्यू ही ठिकाणं. यापेक्षा म्हाळाचा पंधरवडा, नवरात्र या किंवा क्रिस्टल, हळदी कुंकू, अक्षदा या कोणत्याही गोष्टी या कसा कशालाही येत नाही. तर आपण नवीन लॉन्च करत आहोत ते म्हणजे सुख समृद्धी यंत्र. त्यावर देत आहे तुम्हाला मी यंत्र एक प्रकारचं की त्याच्यामध्ये येणार आहेत तुम्हाला चार आडवे चार उभे या प्रकारचे चौकोन, त्यामध्ये एक विशिष्ट नंबर की जे नंबर भगवान महादेवांनी तयार केलेले आहेत. संपूर्ण यंत्र साधना जी आहे ती भगवान महादेवांनी तयार केलेली आहे आणि ती त्यांनी ऋषीमुनींना दिलेली आहे आणि तिथून यंत्र ही मानवासाठी काम करायला लागली आहेत. या सगळ्याची माहिती मी आधीच दिलेली आहे की यंत्र तयार कोण करतं, यंत्राचा महत्त्वाचा गुरु कोण असतं, यंत्रशास्त्र कुठून निर्माण झालं, या सगळ्याची माहिती मी वेळोवेळी तुम्हाला देत आली आहे. तर त्याच प्रकारे अशा मस्तच्या पॅकिंग बॉक्समध्ये तुम्हाला येणार आहे सुख समृद्धी यंत्र, त्याच्यावर येणार आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये येणार आहे तुम्हाला एक यंत्र आणि त्याच्या भोवतीचे मंत्र, म्हणजे टिबल धमाका काम करणार आहे. पहिला काम करणार आहे तो क्रिस्टल, क्रिस्टलवर येणार आहे यंत्र आणि त्याच्यावरच येणार आहे मंत्र, म्हणजे टिबल धमाका, पण एक काम काम करणार मात्र तो एक सुख शांती समृद्धी. तर कसं वापरायचं आहे, काय वापरायचं आहे, तर याच्यामध्ये येणार आहे ते तुम्हाला छानसं यंत्र आणि ते वापरायचं कसं आहे तर आपल्या घरातल्यांच्या प्रत्येकाच्या नावावर रेकी करून घ्यायचं आहे. रेकी केल्यानं काय होतं की आपला ओरा क्लीन होतो आणि ह्याच्यावर जी ज्याची नावं आपण सांगतो त्या माणसांचा ओरा क्लीन झाल्यावर त्याच्या सुख शांती समृद्धीमध्ये आपण मस्तपैकी काम त्याच्यावर करू शकतो किंवा त्यांची कामं व्हायला, सक्सेस व्हायला सुरुवात होते. आता देव्हाऱ्यात ठेवायचं आहे का? बिलकुल नाही. कोणताही क्रिस्टल हा देव्हाऱ्यात ठेवायचा नाहीये. कुरिअर आल्यावर देव्हाऱ्यात ठेवायचं असतं आणि त्याला उदबत्तीनं क्लिन्झिंग करायचं असतं, पण क्रिस्टल कोणताही देवघरात ठेवायचा नाही. दे क्रिस्टल कोणताही स्मशानभूमीत घेऊन जायचा नाही आणि क्रिस्टल कोणताही डिलेव्हरी झालेल्या स्त्रीजवळ घेऊन जायचा नाही. डिलेव्हरी व्हायची असेल आधीच क्रिस्टल लांब ठेवायचे, आधीच बॉटल लांब ठेवायच्या. घरातच कोणाचा मृत्यू झाला तर संपूर्ण क्रिस्टल हे बाद होतात, ते टाकून द्यायचे आणि त्याच्यानंतर नवीन क्रिस्टल घ्यायचे. हेच रेकीशास्त्र सांगतं. याप्रमाणे जे कोणी वागेल त्याला काय रिझल्ट येतात हे तुमचे तुम्हीच मला सांगत असता, मला वेगळे सांगायची गरज नाही. तर सुख शांती समृद्धीसाठी ज्यांना काही घ्यायला जमत नाही किंवा काय, त्यांच्यासाठी आपण आता नवीन घेऊन आलो आहोत आपल्या ग्रीनजेट क्रिस्टलवरती सुख शांती समृद्धी यंत्र. तर ह्या असे सुंदर प्रकारे तुम्हाला उलट दिसत असेल, सुंदर प्रकारे त्याच्यावर मंत्र जे आपल्याला सुख शांती समृद्धीसाठी महत्त्वाचे आहेत आणि तेच यंत्र. यंत्र आज आपण त्याला काय म्हणतो, एंजल नंबर म्हणतो, पण हे एंजल नंबर हा इंग्लिश शब्द आहे, पण पूर्व परंपरागत चालू आलेले आपले भोजपत्रावर जे आपण काढायचो ते होते यंत्र. तर या तिन्हीचा संगम, क्रिस्टल, यंत्र आणि मंत्र ह्याचा संगम आणि चौथी रेकी ह्याचा संगम मिळून हे सुखशांती यंत्र तयार झालं आहे. वापरायचं कसं आहे, आता ज्यांना या गोष्टीची गरज आहे की त्यांना वाटतं आपल्या व्यवहारामध्ये आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती निर्माण व्हावी किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी आहेत या सगळ्या अडचणी दूर व्हाव्यात असं ज्यांना ज्यांना वाटतं त्या सगळ्यांची नावं आपल्याला मला द्यायची आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावर रेकी होईल आणि त्यानंतर क्रिस्टल हा तुम्ही कुठंही ठेवू शकता, देवघर सोडून तुम्ही शोकेसमध्ये ठेवू शकता, कपाटामध्ये ठेवू शकता, लॉकरमध्ये ठेवू शकता, तुम्हाला जिथं वाटतं तिथं तुम्ही घरामध्ये, दुकानामध्ये कुठंही ठेवू शकता. ह्याला रोजचा यूज ह्याचा काय करायचा आहे तर ह्याच्या अवतीभोवती सात ते आठ तास ओरा तुमचा राहिला पाहिजे, कारण त्याच्यावर केला असेल. ज्यावेळी तुम्हाला वेळ होईल, ज्यांना लिहिता वाचता येत असेल त्यावेळी ह्याच्यावरचे चारही मंत्र म्हणायचे आहेत आणि सर्व एंजल नंबर उजव्या बाजूनं डाव्या बाजूला, उजव्या बाजूनं डाव्या बाजूला, उजव्या बाजूनं डाव्या बाजूला, म्हणजे शिव आणि शक्ती कुठल्याही यंत्रामध्ये काय येतं आपलं शिव आणि शक्ती, तर उजव्या बाजूनं डाव्या बाजूला असे वाचत जायचे आहे. हे तुम्ही एक्केचाळीस वेळा वाचू शकता, एकदा वाचू शकता किंवा त्याच्यावर हात ठेवून नंतर तुम्ही तुमच्या सुख शांती समाधानासाठी युनिव्हर्सला thank you बोलू शकता आणि अफर्मेशन देऊ शकता. अफर्मेशन नेहमी सारख्याच द्यायच्या आहेत आपल्याला पॉझिटिव्ह मध्ये. तर हे आज मी लॉन्च करत आहे आपल्या गौरी जेवणाच्या दिवशी. आता हे यंत्र तुम्हाला कुठं मिळेल का? नाही मिळणार, कारण कुणी तयार केलं आहे हे ताईनं तयार केलं आहे. आपली बुद्धी वापरून जे आपण यंत्र तयार केलंय, जसं व्या व्यापारवृद्धी केलंय, जसं आपण पायराईडवर लक्ष्मी वृद्धी केले, त्याच प्रकारे ग्रीन जेटवर, कारण ग्रीन जेट कुठे येतो? बुधग्रहाला येतो. बुधग्रह किती काम करतो? आपली शंभर कामं बुध बुधग्रह करतो, किंवा पन्ना आपली किती कामं करतो? शंभर कामं करतो. त्याच प्रकारे हा क्रिस्टल सुद्धा तुमची शंभर कामं करणार आहे. त्याच्यामुळं आज मी ह्याला सुरुवातीला लॉन्चिंग करत आहे. तर आजचा दर ह्याचा काय आहे हे विचारण्यासाठी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. कधीतरी ह्याला मी लाईव्ह सुद्धा घेऊन येईल, पण ह्याच्या बनवल्या आहेत फक्त वीस फ्रेम मी, त्याच्यामुळं एवढंच आत्ता आपल्याकडं आहे. जर तुमचं वाढलं, तुम्हाला ह्याच्यापर्यंत दिवाळीपर्यंत पाहिजे असेल तर तुम्हाला बुकिंग आज करावं लागेल, आज उद्या करावं लागेल, लवकर करावं लागेल. क्रिस्टलचा ग्रुप आपला वेगळा होणार आहे, त्याच ग्रुपमध्ये तुम्हाला याचं ॲडव्हान्स पेमेंट करावं लागेल. त्याच वेळी तुम्हाला हे दिवाळीपर्यंत व्यवस्थित पोहोचेल. आता दिवाळीला सुखशांती समृद्धी यंत्राचं काय काम आहे, तर दिवाळीला जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळी जर हे यंत्र आपल्या भोवत्या लक्ष्मीच्या भोवती असेल तर त्या दिवशीच्या ऊर्जा तुम्हाला भरभरून साधतात. काय म्हणतात, त्या दिवशी लक्ष्मी जमिनीवर येते, त्यामुळं तिच्या ऊर्जा पण तुम्हाला मिळतात आणि आणखीन सुख शांती समृद्धी आपल्याला लाभू शकते. लक्ष्मी पूजनाच्या वेळी हे तुम्ही तुमच्या गल्ल्यात ठेवू शकता. ह्याला फक्त आणि फक्त उदबत्ती ओवाळायची आहे. कोणत्याही प्रकारचे हळदी कुंकू फुलं अक्षदा हे क्रिस्टलला काही फायदा होत नाही, त्यामुळे या कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीत. रेकी किती दिवसाची करून मिळेल, तर रेकी तुम्हाला ही दिवाळी ते पुढची दिवाळी म्हणजे एक वर्षाची रेकी, ज्याची फी माझी दीड हजार रुपये आहे, ती एक वर्षाची तुम्हाला फ्रीमध्ये करून मिळेल. किंमत विचारायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती यायचं आणि किंमत विचारायची. तर हे झालं आजचं आपलं पहिलं प्रोडक्ट्स लॉन्च काय करायचं होतं आपल्याला ते. त्याच प्रकारे आता मी तुम्हाला दाखवते आपलं दुसरं प्रोडक्ट्स आपल्याला काय तयार करायचं आहे. तर प्रत्येकाच्या कार्यामध्ये, प्रत्येकाच्या लग्न असू दे, दुकान असू दे, घर असू दे, शिक्षण असू दे, परदेशी जाणं असू दे, अशा कोणत्याही गोष्टीमध्ये अडचणी येतात. म्हणजे काय होतं, आपली कार्यसिद्धी होत नाही. माझं खूप हालतोय मला माहिती आहे, पण बाहेर एवढा बदा बदा पाऊस पडतोय ना की मी माझं मोबाईल बदलू शकत नाही आणि ते काय दुरुस्त पण करून आणू शकत नाही, त्यामुळं ताई हलतीच बघा तुम्ही. तर प्रत्येक गोष्टीमध्ये जिथं आपल्याला अडचणी येतात, कालसर्पदोष असेल तर अडचणी येत असतात, तर या प्रकारच्या प्रत्येक अडचणी दूर करण्यासाठी तयार केलं आहे ते सु-, हे सुद्धा आपलं प्रोडक्शन आहे. तुम्ही तुम्हाला हे कुठेही मिळणार नाही आणि नेहमीसारखंच तुम्हाला सांगते, मिळालं तर लिगली कारवाई त्याच्यावर होईल, कारण ती कॉपी असेल. तर कार्यसिद्धी यंत्र हे सुद्धा भगवान शिवांनी म्हणजे महादेवांनीच बनवलेलं आहे, त्यांनीच ऋषी म्हणून ना मुनींना अर्पण केलं आहे आणि आम्ही आमच्या गुरूंकडनं आम्ही शिकलो आहोत. याच प्रकारे कार्यसिद्धी यंत्र हे सुद्धा ग्रीनजेट ब्रे ग्रीनजेट जो आपण वापरतो, पाचशे वीसचा राजा वापरतो, ग्रीनजेट जेट ब्रेसलेट वापरतो अथवा तुम्ही पन्ना म्हटलात तरीही चालेल, या गोष्टीवर वापरतो, त्याच्यावरच हे कार्यसिद्धी यंत्र सुद्धा करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला चार यंत्र मिळणार आहेत आणि मंत्र मिळणार आहेत. चार मंत्र मिळाले आधी, चार मंत्र आणि चार यंत्र मिळणार आधी. हे कुणी वापरायचे? सुख शांती शांती सा सॉरी सुख शांती समृद्धीसाठी आपल्याला हे यंत्र वापरायचंय. आणि ज्यांची कार्य अडकत आहेत, मग त्या कोर्ट केस असू देत, कोणत्याही कार्याला हात घाला ते अडकून पडलेलं आहे, या प्रत्येक गोष्टीसाठी कार्य संपूर्ण होण्यासाठी मग ते काहीही असो चांगल्या मार्गातलं, त्यांच्यासाठी हे यंत्र वापरायचं आहे. यंत्र वापरायचं कसं? रेकी ज्या व्यक्तीला कार्यसिद्धी हवी आहे, आता ह्याच्यावर सगळ्यांच्या नावाची रेकी होत नाही, इथं एकच रेकी होते, कार्यसिद्धी रेकी. म्हणजे ज्यांची कार्य अडचण अड-, अडकलेली आहे त्यांच्यासाठी, खूप हलते ना मी, त्यांच्यासाठीच फक्त हे मिळणार. म्हणजे एका व्यक्तीसाठीच तुम्ही हे यंत्र सिद्ध हे करून रेकी करून घेऊ शकता, त्यांनीच फक्त वापरायचं आहे. वापरायचं कसं, काय कसं, लाईट आली, वापरायचं कसं, काय कसं, याची माहिती मी तुम्हाला पुढे देईल. पण बुकिंग करायचं असेल तर लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे, ते सुद्धा वरती दिलेल्या नंबरवरती मला रेट विचारा आणि आपलं बुकिंग होईल.
तर हे सगळे आयटम दिवाळीसाठी खास आहेत आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला गरज आहे लवकरात लवकर बुकिंगची. तर जितक्या लवकर बुकिंग कराल तर मग दिवाळीच्या ऐन टायमाला ताई माझं हे नाही आलं, ताई माझं ते नाही आलं असं होणार नाही. आजपर्यंत आपण खूप सारे टॉवर तयार केले, आजपर्यंत आपण खूप सारे पिरॅमिड तयार केले, त्याच पिरॅमिडच्या बरोबर आता हे पिरॅमिड सुद्धा आपण तयार करत आहोत. तर हा आहे मनी मॅग्नेट पिरॅमिड, हा आहे money magnet pyramid. Money magnet bracelet जे आपण वापरतो त्याचे सगळे क्रिस्टल काढून याच्यामध्ये घातलेले आहेत. काय काम करतात हे सारे क्रिस्टल, काय काम करतात हे सारे क्रिस्टल, तर बघा सिट्रीन येतो इथं तुम्हाला जे जे गरज आहे. आता हे सगळ्यांना पाठ झालेत हे क्रिस्टल कोणते आहेत, ते मनी मॅग्नेट क्रिस्टल कोणते आहेत, ते सारे क्रिस्टल यामध्ये आहेत. मग ज्यांना हातामध्ये ब्रेसलेट घात घालता येत नाही किंवा आवडत नाही, पण मनी मॅग्नेट तर हवं आहे, पैशाचा पाऊस हवा आहे, पैशाला आकर्षित करून घेणं हवं आहे, तर तिथं आपल्या नोकरी, धंदा, ऑफिस, कारखाना, दुकान जे काही आपलं असेल त्या ठिकाणी फक्त तुमच्या टेबलावर समोर ठेवायचं आहे. त्याचं काम ज्यांना क्लायंट अट्रॅक्शन करायचं आहे, ज्यांना पैसा पाहिजे, जे काही त्याच्यावरनं तुमचं काम चालतं. आता माझं कशावरनं काम चालणार, तुम्ही मला बघितलं तर माझं काम चालणार. तसं तुमचं काम असू शकतं की तुमच्या ऑफिसमध्ये ही लोकं आली तर तुमचं काम चालणार. मग लोकांना आकर्षित करून घेणं आणि आलेलं गिराईक न जाऊ देणं याचं काम कोण करतं? मनी मॅग्नेट करतो. मनी मॅग्नेट ब्रेसलेट आणि मनी मॅग्नेट क्रिस्टल टॉवर टॉवर म्हणा किंवा पिरॅमिड म्हणा, याच्यामध्ये काहीही फरक नाहीये. हेच ह्याच्यामध्ये वापरले, फक्त हा दिसायला सुरेख आहे. आपण समोर बसून सुद्धा लांबणं पण ह्याला अफर्मेशन देऊ शकतो, म्हणून हा वापरलेला, म्हणून हे या प्रकारे तयार केलेलं आहे. तर ज्यांना हे दिवाळीपासून नवीन हवं असेल तर त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, किंमत विचारा. तुम्हाला माहीत आहे पहिले पन्नास ऑफरमध्ये असतात, त्यावेळी मी तुम्हाला कमी रेट देऊ शकते आणि पन्नासच्या पुढे गेले की ऑफरमध्ये नाही मिळत. त्याची जी ओरिजिनल किंमत आहे तीच आपल्याला कंपनीला पण द्यावी लागते आणि आपल्याला पण ती घ्यावी लागते. तर ज्यांना पहिल्या पन्नासमध्ये बसायचं आहे त्यांनी लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि मला त्याच्या किमती विचारून बुकिंग करा. क्रिस्टल ग्रुप वेगळा होणार आहे, त्यामुळं ॲडव्हान्स पेमेंट होणार आहे आणि मगच क्रिस्टल बु हे होणार आहे. तर या सगळ्या गोष्टी दिवाळीसाठी, दिवाळी धमाके भरपूर घेऊन येणार आहे आपण. पण सगळ्यात पहिला काय आहे आपलं आपलं पाया काय आहे तर क्रिस्टल, तिथनं सुरुवात आणि मग पुढं. तर क्रिस्टल हा मनी मॅग्नेट क्रिस्टल हा दिवाळीसाठी त्या ऊर्जांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. शक्यतो कोजागिरीच्या आधी आधी हे सगळं तुमच्या घरी जर पोचलं तर कोजागिरीच्या रेमेडी तुम्ही पौर्णिमेच्या ह्याच्यावर करू शकता, त्यामुळे कोणतंही मिस करू नका.
आता हा आपला पाचशे वीसचा राजा, पाचशे वीसचा राजाला मी तीन प्रकार बनवले. पहिला पाचशे वीसचा राजा होता तो वेगळा होता आपला. परत पाचशे वीसचा राजा कसा बनवला आपण? आता हा पाचशे वीसचा राजा कुठेही मिळत नाही, हा फक्त आणि फक्त आपल्याकडे मिळतो. का? तर आपण ह्याचं जे लोक करतात ते नाही आपण केलेलं, तर आपण हा वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे. तुम्हाला ज्यांच्याकडे हा क्रिस्टल आहे त्यांना हे माहीत असेल की आपण हा क्रिस्टल वेगळ्या पद्धतीनं केला आहे. त्याच प्रकारे त्याच क्रिस्टलच्या चिप्स वापरून आपण हा पिरॅमिड तयार केलेला आहे. पिरॅमिडवर येतो तुम्हाला इथं रेकीचा सिम्बॉल. हा सिम्बॉल काय करतो? रे आपली पैशाची आवक वाढवतो किंवा पैसा आकर्षित करून घेतो. दुसरा आपला नेहमीचा आहे तो म्हणजे पाचशे वीसचा राजा. त्याच्यानंतर नंबर येणार तुम्हाला आठशे आठ आणि त्याच्या नंबर नंबर येणार तुम्हाला सातशे एक्केचाळीस. तर ज्यांना आवडत नाही क्रिस्टलला अफर्मेशन द्यायला आवडत नाही किंवा क्रिस्टलचं ब्रेसलेट घालणं त्यांना अवघड पडतं, त्या लोकांसाठी हे क्रिस्टल पाचशे वीसशे ब्रेसलेट संपले, तर त्या लोकांसाठी हे खास आहे की नुसतं समोर ठेवा, त्याच्या ओऱ्यामध्ये राहा आणि तुमच्या इच्छा तुम्ही पूर्ण करून घ्या. तुम्ही कधी पण ह्याला तुमची रेकी ह्याला सुद्धा एक वर्षाची लागणार आहे. शक्यतो लोकाला कधीच हात लावू द्यायचा नाही कोणत्याही क्रिस्टलला, नाहीतर रेकी जाते. तर त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे नंबर येणार आहे. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये ठेवून सुरुवातीला जिथं तुम्हाला पैसा आकर्षित करून घ्यायचा काय नंबर आहे तर एकच नंबर आहे तो म्हणजे पाचशे वीस. पाचशे वीस स्वतःकडे तोंड करून ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर धंद्यामध्ये कमतरता जाणवते आणि वरती आणायचा आहे, आपला पहिला खूप छान चालत होता आणि आता थोडंसं हे झालं, तर नंबर कुठला म्हणायचा असतो आपल्याला सातशे एक्केचाळीस, सगळ्यांचंच पाठ झालंय. आणि आठशे आठ हा तर नंबर पैसा माघारी खेचून आणण्यासाठी, आपला गेलेला पैसा माघारी खेचून आणण्यासाठी, मग तो धंद्या व्यापारात अडकलेला पैसा असू दे नाहीतर कशाचाही असू दे, तो खेचून दाम दुपटीनं म्हणजे आठ पटीनं, जे आपण बोलतो कायम आठ पटीनं आठ पटीनं आठ पटीनं माघारी आणायचा असेल तर आठशे आठ नंबर. तर ग्रीनजेटमध्येच हा टॉवर नवीन बनवलेला आहे. तर या प्रकारचा टॉवर जरी तुम्हाला टॉवर म्हणा नाहीतर हे म्हणा तुम्ही याला हवा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, तिथंच तुम्हाला फक्त ह्याच्या किमती कळतील. पहिले पन्नास आयटम हे ऑफरमध्ये असतील आणि पन्नासच्या नंतर ह्याची किंमत बॉटल सारखीच वाढेल, त्याच्यामुळं हा लक्षात ठेवा. तर हे होते नवीन चार प्रोडक्ट्स, म्हणजे हा होता फक्त छोटासा धमाका. याच्यानंतर अजून खूप काही आहे दिवाळीपर्यंत. तर जसं तुम्ही माझ्या प्रत्येक गोष्टीला, माझा सरस्वती क्रिस्टल असू दे, जे जे मी माझ्या डोक्यानं तयार करते त्या प्रत्येक गोष्टीला जशी साथ दिली तशीच साथ ह्याला द्या. विश्वास ठेवा युनिव्हर्सवर, विश्वास ठेवा रेकीवर आणि या गोष्टींचा वापर करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारून बुकिंग करायला विसरू नका, नाहीतर दिवाळीमध्ये कितीही ताईच्या मागं लागलात तरीही या वस्तू मिळणार नाहीत. तर चला टाटा बाय बाय.